तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत PPT क्रमांक 1, जे की आपण सुरुवातीला PPT क्रमांक 1 मधील 1 ते 21 पर्यंतचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणि त्यांचे उत्तरं आपण पाहिले होते, बरोबर. आज आपण पाहणार आहोत PPT क्रमांक 1 मधील 21 पासून ते 40 पर्यंतचे प्रश्न. चला तर सुरुवात करूया आपण पुढील प्रश्नांना. जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करून घ्या, जेणेकरून आपला प्रतिसाद मला अधिक ऊर्जा देईल व असेच नवीन नवीन व्हिडिओ मला तुम्हाला सादर करण्याची इच्छा निर्माण होईल. बघा, PPT क्रमांक 1 मधील जो प्रश्न आहे तो 22वा प्रश्न, युनायटेड किंगडममधील पहिल्या सामाजिक कार्य आचारसंहितेचे नाव काय आहे? बघा option, British Association of Social वर्कर्सची नीतिमत्ता संहिता, मिलफोर्ड कॉन्फरन्स रिपोर्ट, सामाजिक कार्य तत्व, सामाजिक कार्य जाहीरनामा. याचं योग्य उत्तर असेल option number 1, British Association of Social वर्कर्सची नीतिमत्ता संहिता. बघा प्रश्न क्रमांक 23, भारतात स्वयंसेवा आणि समाजसेवेला प्रोत्साहन देण्यात कोणत्या संस्थेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे? बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, Indian red cross society, 3 राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, 4 नीती आयोग. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, इंडियन रेड क्रॉस सोसायटी. प्रश्न बघा पुढील 24 नंबर, सेवाग्राम आश्रम स्थापन करण्यासाठी आणि ग्रामीण भागात सामाजिक कार्याला सक्रियपणे प्रोत्साहन देण्यासाठी कोण ओळखले जाते? बघा ऑप्शन, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस. यापैकी योग्य उत्तर असेल महात्मा गांधी. बघा प्रश्न 25वा, भारतात व्यावसायिक सामाजिक कार्य शिक्षण आणि पद्धतीचा उदय कोणत्या दशकामध्ये झाला आहे? बघा ऑप्शन तुमच्यासमोर, 1910, 1940, 1960, 1980. बघा याचं योग्य उत्तर असेल 1960च्या दशकामध्ये सामाजिक कार्य शिक्षण आणि पद्धतीचा उदय झालेला आहे.
ऑप्शन प्रश्न क्रमांक 26, दलित हा शब्द सामान्यतः खालील गोष्टीशी संबंधित आहे. अनुसूचित जाती, आदिवासी समुदाय, धार्मिक अल्पसंख्याक, महिला संघटना. याचं योग्य उत्तर असेल अनुसूचित जाती, ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न बघा 27वा, भारतातील एकात्मिक बाल विकास सेवा ICDS कार्यक्रम प्रामुख्याने यावर लक्ष केंद्रित करतो. ऑप्शन बघा, प्रौढ शिक्षण, माता आणि बालकांचे आरोग्य, कृषी विकास, बेघरांसाठी घरे. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 2, माता आणि बालकांचे आरोग्य. ICDS म्हणजे अंगणवाडी. प्रश्न क्रमांक 28, रॅमन मॅग्सेसे पुरस्काराने सन्मानित झालेल्या भारतीय पहिल्या महिला सामाजिक कार्यकर्ता कोण होत्या? बघा option, doctor Durgabai Deshmukh, Mother Teresa, Aruna Roy, Medha Patkar. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 1, डॉक्टर दुर्गाबाई देशमुख. प्रश्न क्रमांक 29, भारतातील राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान NRHM खालील गोष्टींमध्ये सुधारणा करण्यावर लक्ष केंद्रित करते. बघा, ग्रामीण भागातील शिक्षण, ग्रामीण पायाभूत सुविधांचा विकास, ग्रामीण भागात आरोग्य सेवा, शहरी वाहतूक. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 3, ग्रामीण भागात आरोग्य सेवा. प्रश्न क्रमांक 30 पहा, भारतातील सूक्ष्म वित्त आणि सामाजिक उद्योजकता क्षेत्रात त्यांच्या अग्रगण्य कार्यासाठी कोण ओळखले जाते? ऑप्शन बघा, doctor Verghese Kurien, doctor Amartya Sen, doctor Kailash Satyarthi, doctor Muhammad Yunus. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर मोहम्मद युनुस. प्रश्न क्रमांक 31, भारतातील राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थ्यांना पुढील गोष्टींमध्ये सहभागी होण्यास प्रोत्साहित करते. बघा, लष्करी प्रशिक्षण, सामाजिक सेवा आणि समुदाय विकास उपक्रम, स्पर्धात्मक खेळ, राजकीय सक्रियता. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 2, सामाजिक सेवा आणि समुदाय विकास उपक्रम.
प्रश्न क्रमांक 32, स्वच्छ भारत अभियान ही संकल्पना प्रामुख्याने खालील गोष्टीवर आधारित आहे. ऑप्शन बघा, भारतात पर्यटनाला चालना देणे, गरिबी निर्मूलन, स्वच्छता आणि स्वच्छता सुनिश्चित करणे, ग्रामीण विद्युतीकरणाचा विकास. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर 3, स्वच्छता आणि स्वच्छता सुनिश्चित करणे. प्रश्न क्रमांक 33, सामाजिक कार्याच्या क्षेत्रात मूलभूत मूल्य काय आहे? बघा, नफा वाढवणे, सामाजिक न्याय, व्यक्तिवाद, स्पर्धा. याचं योग्य उत्तर असेल सामाजिक न्याय, ऑप्शन 2. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी कोणते सामाजिक कार्याचे मूलभूत गृहीतके आहेत? बघा, प्राथमिक ध्येय वैयक्तिक लाभ, क्लायंटचे सेवांचे निष्क्रिय प्राप्तकर्ते असले पाहिजे. 3, लोकांमध्ये बदल करण्याची क्षमता असते. 4, सामाजिक कार्य ही प्रामुख्याने नोकरशाही प्रक्रिया असते. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, लोकांमध्ये बदल करण्याची क्षमता असते. प्रश्न क्रमांक 35, सामाजिक कार्याचा तात्विक पाया यावर भर देतो. बघा ऑप्शन, हुकुमशाहीवाद, पितृत्ववाद, लोकशाही आणि मानवतावाद. 4, अभिजातता. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, लोकशाही आणि मानवतावाद. प्रश्न क्रमांक 36, सामाजिक कार्यात नैतिक पद्धतीसाठी कोणती नैतिकता मार्गदर्शक म्हणून काम करते? बघा ऑप्शन, कोऑपरेटिव्ह नीतिशास्त्र संहिता, कायदेशीर नीतिशास्त्र संहिता, NASW नीतिशास्त्र संहिता, वैद्यकीय नीतिशास्त्र संहिता. बघा, याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, NASWची नीतिसहाय्य संहिता. बघा, मागील PPTमध्ये आपण पाहिलं 2023मध्ये NASW ह्या संस्थेच्या अंतर्गत 2 प्रश्न आपल्याला विचारलेले गेलेले आहेत. प्रश्न क्रमांक 37, सामाजिक कार्यकर्त्यांची प्राथमिक भूमिका काय आहे? बघा, वैयक्तिक नफा वाढवणे, उपचार प्रदान करणे, सामाजिक बदल आणि सक्षम करणारा प्रोत्साहन देणे, कायदे लागू करणे. येथील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3, सामाजिक बदल आणि सक्षमीकरणारा प्रोत्साहन देणे. बघा, प्रश्न क्रमांक 38, सामाजिक कार्याच्या तत्त्वज्ञानाचा अविभाज्य भाग कोणता आहे? स्वकेंद्रितता, 2 परोपकार, अनन्यता, 4 स्पर्धा. याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, परोपकार.
प्रश्न क्रमांक 39, सामाजिक कार्यात आत्मनिर्णयाचे तत्व म्हणजे काय? बघा ऑप्शन तुमच्यासमोर. क्लायंटला त्यांच्या उपचारामध्ये काहीही बोलायचे नसते. सामाजिक कार्यकर्ते क्लायंटसाठी सर्व निर्णय घेतात. क्लायंटच्या त्यांच्या स्वतःच्या जीवनातील निवड करण्याचा अधिकार आहे. 4. क्लायंटला सामाजिक कार्यकर्त्याच्या शिफारशीचे पालन करावे लागते. ह्याच्यातील योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3, क्लायंटला त्यांच्या स्वतःच्या जीवनाबद्दल निवड करण्याचा अधिकार आहे. MSWमध्ये आपण हा पार्ट शिकलेलो आहोत. प्रश्न क्रमांक 40, सामाजिक कार्य हस्तक्षेपाची कोणती पद्धत व्यक्तीच्या समस्या सोडवण्याची कौशल्य आणि समान करण्याची यंत्रणा वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते? बघा ऑप्शन तुमच्यासमोर. वकिली, केस मॅनेजमेंट, संकटकालीन हस्तक्षेप, समुपदेशन. ह्याच्यातील योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, समुपदेशन. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की PPT क्रमांक 1 मधील एकूण 1 ते 40 पर्यंतचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण घेतलेले आहे. तसेच प्रत्येक PPTमध्ये एकूण 100 प्रश्न उत्तरे आहेत, तर आपण 100 प्रश्न उत्तरे पुढील भागामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर मागील व्हिडिओ पहा आणि ज्यांना PPT क्रमांक 2 म्हणजेच PPT क्रमांक 2चे संपूर्ण 1 ते 100 पर्यंतचे प्रश्न हे झालेले आहेत, त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तरी ज्यांना PPT क्रमांक 2 पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि मोबाईल नंबर सेंड करा, मी तुम्हाला PPT send करतो. धन्यवाद.